Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत माशाचं कालवण. इथे मी 1 किलो मासे घेतले आहे. याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आता आपण याला साईडला करून ठेवूयात. यासाठी काय मसाला लागतो ते बघूयात. आज आपण हिरव्या मसाल्यातील कालवण करणार आहोत. तर बघा, इथे मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत, खोबरं घेतले, धने घेतले, आलं घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी फुटाणे घेतले आहे. त्याचबरोबर अशी मी इथे कोथिंबीर घेतली. कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची आहे, यामुळे कालवणाला छान असा फ्लेवर येतो. तर आता गॅसवरती मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. यावरती आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. यावरती 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि जे आपण 2 कांदे घेतले होते त्याला असं पातळ बारीक चिरून घेतलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट झालेला आहे. कांदा बघा बऱ्यापैकी छान भाजले गेलेला आहे. तर आता आपण ह्या कांद्याला साईडला करून घेणार आहोत आणि यामध्येच आपण 5 ते 7 मिरच्या धुवून घेतल्या होत्या, त्या यामध्ये टाकून छान असं त्याला भाजून घेणार आहोत. आता मिरची देखील छान भाजली गेलेली आहे. तर आता आपण ह्या मिरचीला बाजूला करूयात आणि यामध्ये आता आपण धने भाजून घेणार आहोत. तर धने टाकायची, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि हे धने छान असे भाजून घ्यायचे आहे. धने देखील छान भाजले गेलेले आहे. तर आता यामध्ये फुटाणे टाकायचे आहेत आणि फुटाण्याला देखील 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे. फुटाणे देखील छान भाजले गेलेले आहे. तर आपण सर्व मसाला एकत्र करून त्याला भाजून घेऊयात पुन्हा 1 मिनिटभर. सर्व मसाला भाजून झाला आहे. तर गॅस बंद करूयात आणि ह्याला थंड झालं की मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता काही मसाले आपण बाकी ठेवले होते ते बघूयात. आलं, लसूण, खोबरे आपल्याला हे न भाजताच वाटून घ्यायचे आहे. यामध्येच मी काही सुके मसाले घेतले आहे. हळद पावडर आहे, गरम मसाला आहे आणि लाल तिखट. गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला 5 ते 6 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला ॲड करायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेत. तर मसाला देखील छान असा परतून झाला आहे आणि त्यातून तेल देखील सेपरेट होतं आहे. तर आता आपण या स्टेजवरती यामध्ये पाणी ॲड करूयात. तर पाणी आपल्याला गरमच पाणी ॲड करायचं आहे. तर यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीरला छान या मसाल्यात असं परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतले गेले की भाजीची चव देखील छान वाढते, त्याच्यामुळे लक्षात घ्या की मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत. किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. यामध्ये एक तांब्या पाणी घातलं आहे मी. तर आता याला 5 ते 6 मिनिट उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हिरव्या मसाल्यातील कालवण आहे तर हिरवी तरी त्याला छान अशी आली आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे. जेवढं कालवणाची क्वांटिटी आहे त्या अंदाजाने याच्यात मीठ टाका. तर आता छान बघा ह्याला उकळी आलेली आहे. आता ह्या उकळत्या रस्स्यामध्ये आपल्याला मासे टाकायचे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि सर्व मासे यामध्ये टाकून घ्यायचे. आणि मासे सर्व टाकून झाले की आपल्याला पुन्हा ह्याला 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये सर्व मासे टाकून झाले आहेत. आता याला आपल्याला 3 मिनिट उकळून घ्यायचं आहे. तर बघा छान याला असं उकळी फुटली आहे. पुन्हा 3 मिनिट झालेले आहेत. तर बघूयात मासे शिजले की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मासे देखील छान आपले शिजले गेलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि याला झाकून 5 मिनिटासाठी ठेवूयात. 5 मिनिटानंतर तुम्ही हे कालवण खाण्यासाठी घेऊ शकता. तर 5 मिनिट झालेले आहे. तर मी हे कालवण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेतलं आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात असंच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.